भुदरगड तालुक्यातील सर्व इंग्रजी माध्यम शाळांच्या संस्थाचालकांची मीटिंग उत्साहात. भुदरगड तालुक्यातील सर्व इंग्रजी माध्यम शाळांच्या संस्थाचालकांची मीटिंग गारगोट येथील मुक्तांगण या शाळेच्या कार्यालयात उत्साहात पार पडली. यावेळी मीटिंगला भुदरगड तालुक्यातील सर्व शाळांच्या संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भुदरगड तालुका संघटनेचे अध्यक्ष व रांगणा पब्लिक स्कूलचे संस्थापक प्रकाशराव डेळेकर यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग पार पडली. सुरुवातीला संघटनेचे सचिव व मुक्तांगणाचे संस्थापक प्रफुल्ल जाधव यांनी सर्वांचे स्वागत केले. यानंतर शाळांच्या दैनंदिन कामकाजात येणाऱ्या अडचणी याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर शालेय फी ठरवणे, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी स्पर्धा परीक्षांचे आयोजन करणे, वार्षिक क्रीडा महोत्सव घेणे इत्यादी प्रमुख विषयांसह अन्य विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी पी एस I Rajendra Gurav, भुदरगडच्या माजी सभापती कीर्ती देसाई, सुनील शिंदे, जयसिंग डवंग, योगेश पाटील, तुकाराम माने यांच्यासह सर्व शाळांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांचे आभार इम्सा भुदरगड या संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रकाशराव डेळेकर यांनी मानले. Live Maharashtra nine, Bhudargad.
नमस्कार, मी प्रकाश डेळेकर, संस्थापक रांगणा पब्लिक स्कूल, भुदरगड तालुक्यातील इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांच्या संस्थापकांची बैठक आज गारगोटी या ठिकाणी अत्यंत उत्साहात पार पडली. आमच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या सर्व प्रश्नांची सोडवणूक करणे आणि आमच्या ज्या अडीअडचणी असतील त्याबाबत कार्यरत राहणे हे आमच्या संघटनेचं उद्दिष्ट आहे. आमच्या विद्यार्थ्यांसाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेणे, क्रीडा महोत्सवाचं आयोजन करणे किंवा आमची शाळेच्या फीच्या संदर्भात, आर टी ईच्या फीच्या संदर्भात जे आमचे प्रश्न आहेत, शासनाकडे प्रलंबित आहेत, त्याबाबत संघटित होणे आणि आपल्या प्रश्नांसाठी, आपल्या न्यायासाठी आपण झगडणे याकरता जिल्हास्तरावर आमची संघटना जी कार्यरत आहे. भविष्यात यावर्षीपासूनच आम्ही इयत्ता पहिली भुदरगड पॅटर्न ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेण्याचं या ठिकाणी नियोजित केलं आहे. त्याचबरोबर क्रीडा महोत्सवसुद्धा आमच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या मुलांसाठी घेण्याचं आयोजन केलं आहे. त्याचबरोबर इतर प्रश्नसुद्धा असतील आमचे, त्या समस्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही सर्व एकत्र येऊन, संघटनाचे संस्थाचालक एकत्र येऊन अशीच संघटना बळकट करण्यासाठी किंवा आमचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू, असं या निमित्तानं मला वाटतं.